पण बाळदादाचा मी व्हिडिओ बघितला, तुतारी वाजवायची ठरली आणि गाडीत बसल्यावर व्हिडिओ बघितल्यावर शेखर माने साहेब, मी शेजारच्याला म्हणलं, बाळदादा म्हणले तुतारी वाजवायची म्हणजे 100% तुतारी वाजणार आहे. तर ते मला म्हणले, अरे माझ्यासोबत एक जण होता, नाही हो म्हणले, ते भाजपवाले लई दबाव करतात, लई प्रेशर करतात, लई आमकं करतात. मी म्हणलं ते पाटील आहेत आणि ते पण मोहिते पाटील आहेत. त्यांचं असंही म्हणलं, त्यांचं असं असतंय, एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी तो फिर मैं अपने आप की भी नहीं सुनता. पण बाळदादाचा मी व्हिडिओ बघितला, तुतारी वाजवायची ठरली आणि गाडीत बसल्यावर व्हिडिओ बघितल्यावर शेखर माने साहेब, मी शेजारच्याला म्हणलं, बाळदादा म्हणले तुतारी वाजवायची म्हणजे 100% तुतारी वाजणार आहे. तर ते मला म्हणले, अरे माझ्यासोबत एक जण होता, नाही हो म्हणले, ते भाजपवाले लई दबाव करतात, लई प्रेशर करतात, लई आमकं करतात. मी म्हणलं ते पाटील आहेत आणि ते पण मोहिते पाटील आहेत. त्यांचं असंही म्हणलं, त्यांचं असं असतंय, एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी तो फिर मैं अपने आप की भी नहीं सुनता.